हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर आज महाशिवरात्र आहे म्हणून सकाळी महादेवाच्या पिंडीची पूजा वगैरे करून आलो आम्ही आणि ते चाललो होतो स्वामींना सजवायचं, आज नटवायचं होतं. त्यासाठी रात्री स्वामींसाठी मी शेलार, धोतर आणि कंबरपेटा आणि फेटा तर रेडी केला होता मी. तर इथे तुम्हाला मी बघू शकता तुम्ही, इथे हा जो पहिला होता ना तो स्वामींसाठी धोतरसाठी केलं आणि दुसरा होता तो शेलार होता आणि तिसरा आहे कंबरपट्टा. तर कंबरपट्टा आणि धोतरला एकच लेस लावलेली आहे आणि आपला जो शेलार असतो स्वामींचा त्याला एक सिंपल लेस लावली अगदी, कारण ते शेलारला कसं सिंपल लेसच छान दिसते खरं तर. आणि इथे धोतर रेडी केलं होता असं. तर स्वामींना धोतर कसं वेअर करायचं तुम्हाला सांगते मी. तर आपण निऱ्या कशा पाडतो साडीला त्याप्रमाणेच 3-4 प्लेट्स पाडायच्या अशा निऱ्यांसारख्याच आणि त्यात आपण धोतर ज्या प्रकारे हे करतो त्याप्रमाणे असं घड्या वगैरे मारून छान प्रकारे असं करायचं. आणि ही जी लेस आहे ना बाजूची ती मेन समोरासमोर दिसली पाहिजे, ओके. आणि सगळं धोतर हे वेअर करताना त्या टाचण्यांनी हे करायचं, पण माझ्याकडे टाचण्या नव्हत्या त्यामुळे मी पिनअप करत होते खरं तर, आणि ते पिन पण लागत नव्हतं लवकर. तर कारण कसं पिनअपने जर केलं ना तुम्ही तर ते लवकर खराब होतं, पण त्याच ठिकाणी तुम्ही जर टाचण्या वापरल्यात तर ते वेअर करायला पण सोपं जातं आणि अगदी खराबही कापड होत नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही टाचण्याच यूज करा तुमच्याकडे अवेलेबल असतील तर. एखाद्या वेळेस नसेल तर पिन एखाद्या वेळेस ठीक आहे. तर माझ्याकडे आज टाचण्या नव्हत्या म्हणून मी पिनअपनेच करत होते. तर स्वामींच्या हाताच्या बाजूला नाही का छोटीशी भेग असते बघा, थोडंसं अंतर असतं, त्या अंतरातून खरं तर ते धोतर असं बाहेर काढायचं तिथून, खरं तर असं राऊंडमध्ये करायचं असतं बरं का. राऊंडमध्ये करून ते असं सावकाश पद्धतीने अगदी बाहेर काढायचं अगदी, आणि पूर्णपणे ओढून धरायचं असतं अगदी, जेणेकरून तो पुढचा भाग आहे ना तो छान प्रकारे गोल राऊंडमध्ये आला पाहिजे, दिसायला पण छान सुंदर दिसला पाहिजे सुबक अगदी. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, स्वामी कधी ते कपडे घालून पण घेत नाही लवकर, अगदी खूप म्हणजे लहान मुलासारखे नखरे करत असतात कधी कधी. तर इथे आज सकाळ सकाळ तेच चालू होतं, तर खूप वेळ ट्राय करून करून झालं, अगदी रेडी झालं. आणि इकडूनही तो राऊंडमध्ये असं धोतर घेतला आहे पूर्ण पट्टा तो, आणि इथून फक्त असं लेस तुम्ही बघू शकता, लेस लेस आली पाहिजे जेणेकरून दिसायला पण ते साजूक आणि सुंदर दिसलं पाहिजे असं. आणि इथेही मी 3-4 प्लेटा केल्या आहेत दुसऱ्या ठिकाणी पण मांडीला स्वामींच्या, आणि तिथेही पिनअप केले. आणि पुन्हा ते हाताच्या भेगातून बाहेर काढून पाठीमागे सगळं घ्यायचं आणि गुंडाळून ठेवायचं ते. तुम्ही बघाल म्हणजे तुम्ही नीट लक्ष देऊन बघा म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं मला काय म्हणायचं आहे ते. तर इथे धोतर चांगलं फिट रेडी झालं अगदी छान प्रकारे सजवून. आणि धोतर सजवताना स्वामींना तर इतकं हसायला येत होतं की म्हणजे खूप छान अगदी स्वामी हसत होते आज अगदी. तुम्ही पुढे जाऊन बघू शकता, तुम्हाला स्वामींच्या चेहऱ्यावरती खूप छान प्रकारे स्माईल आहे. तुम्ही फर्स्ट स्टार्टिंगला जेव्हा धोतर नेसायला सुरुवात केली त्यावेळेचा स्वामींचा चेहरा आणि सगळे कपडे वेअर करून झाल्यानंतर स्वामींचा चेहरा यामधलं अंतर तुम्हाला कळेलच म्हणजे किती स्वामी खुश झाले होते त्या कपडे घालून. आणि ते छानपैकी स्वामींचा धोतर वगैरे सगळा सेट केला होता अगदी मस्तपैकी.
तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे केलं आहे ते मी. तर इथे पूर्णपणे धोतर रेडी झालं होतं तयार करून. बघा तुम्ही किती छान प्रकारे दिसतंय ते. आणि स्वामी आपण जेव्हा कपड्याशी वेअर करतो की नाही त्यावेळेस या कपड्यामध्ये स्वामी देखील खूप सुंदर दिसतात खरं तर. आणि इथे असा शेलार असं लावलं होतं ते अगदी. आणि आपल्या स्वामींची मूर्तीची हाईट वगैरे जी आहे ना त्या हाईटीप्रमाणे आपल्या कपडे शिवून घ्यावे लागतात. म्हणजे आता माझ्या घरी स्वतःची मशीन आहे, त्याच्यामुळे मी रात्री स्वामींसाठी छानसे कपडे शिवले होते, कारण आज महाशिवरात्र होती. म्हटलं स्वामींना काहीतरी नवीन करावं म्हणून मी केलं होतं घरी. तुमच्या घरीसुद्धा मशीन असेल तर तुम्ही करू शकता अगदी. आणि इथे मी कंबरपट्टा घेतला होता, तर कंबरपट्ट्याच्या वेळेस चुकून माझ्या हाती लेस आली होती, म्हणून नंतर मग ती लेस ठेवायला गेले आणि नंतर कंबरपट्टा आणायला गेले. स्वामींनी दोन साईडला ठेवलेला मी हे शेलार एका साईडलाच हातावरती शेलार घेतला त्यांनी, बघितलं असाल तुम्ही आता. तर इथे शेलार असं छानपैकी सजवलं होतं अगदी. आणि नंतरला मग कंबरपट्टा लावून घेतला. खूप खूप म्हणजे खूप सुंदर आणि साजर रूप दिसतंय स्वामींचं खरं तर यामध्ये, खूप छान दिसतं होतं अगदी. तर इथे अशा प्रकारे पूर्णपणे स्वामींचं सगळं कपडे वगैरे सगळे घालून वेअर करून झाले होते अगदी छान प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता. आणि इथे करता मी चुकून स्वामींचा आधी हात बांधलं होतं, पण नंतरला मी ते बरोबर केलं अगदी करेक्ट. स्वामींच्या हाताच्या खालून ते कमरपट्टा काढला आणि नंतरला नीट केलं होतं. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याच्यामुळे समजून घ्या प्लीज. तर बघू शकता किती छान दिसतात स्वामी आज. कोणाकोणाला स्वामी आज आवडले, स्वामींचे कपडे आवडले त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय. श्री स्वामी समर्थ.